नमस्कार मंडळी, Marathi Express या news चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मैं हूं राकेश वाणी, बोलता हूं सबकी मन की वाणी. तर येत्या 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यानिमित्ताने नागरिकांच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी प्रभाग क्रमांक 26 इथे आलेलो आहे. तर सर, तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव आदित्य डाकोरकर आहे. आम्ही इथे राहणारे मुकुंदनगर राजनगरमध्ये आम्ही 20 ते 25 वर्षापासून राहतोय आम्ही. आणि इथं विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक चालू आहे. बरोबर. प्रभाग क्रमांक 26 झालेला आहे हा. तर देवळाई, सातारा, बंबटनगर, राजनगर, मुकुंदनगर ह्या पूर्ण भाग हा प्रभाग क्रमांक 26 मध्ये येतो. आणि आता येत्या निवडणुकीमध्ये आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करावं लागणार आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, नीता भोगनोरे पाटील मॅडम ज्या उभ्या आहे आमच्या उमेदवारीतून आणि फेरोज भैया पटेल, तर यांचं असं कार्य राहिलं प्रत्येक समाजामध्ये आणि येणाऱ्या ह्या 5-10 वर्षापासून ते पूर्ण लोकांना सहकार्य करतात आणि डेव्हलपमेंट विषय राहिला त्यांचा तर ते चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट करू शकतात, म्हणून आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता फेरोजभाई पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलन यांनी हे 2 एकर जमीन त्या संकुलाला दिलेली आहे, छत्रपती क्रीडा संकुलनाला दिलेली आहे. प्रत्येक समाजासाठी त्यांनी काहीतरी धार्मिक कामं केलेले आहेत. आणि नीता भोगनोरे पाटील मॅडम जे आहे यांचं बी समाज माध्यमातून चांगलं काम कार्य राहिलेले आहे या कॉलनीमध्ये, या परिसरामध्ये, या प्रभागामध्ये. आणि मागं पण आमच्या कॉलनीमध्ये एक आमची बहीण म्हणजे आमच्या कॉलनीतली एक महिला वाहून गेलती इथं खाली, तर यांचं त्यांना पण भरपूर सहकार्य राहिलं. त्यांना काही आणखीन आरोग्य केंद्र असो, आणखीन महिलांचे काही प्रश्न असो, ते अर्ध्या रात्री खंबीरपणे पूर्ण उभे राहतात. असं त्यांचं कार्य आहे. आणि फेरोज भैया पटेल हे पण पहिले आपले सरपंच राहिलेले देवळाई सातारातून, त्यांनी पण विकास तिथं चांगल्या प्रकारे केलेला आहे. आणि जिल्हा परिषदला पण ते अध्यक्ष राहिलेले आहे. त्याच्याकरता त्यांच्यावर तर काही म्हणजे असं विकासाच्या मुद्द्यावर काही बोलायचं गरज नाही, स्वतः खंबीरपणे उभं राहतात. हो.
धन्यवाद. म्हणजे थोडक्यात विकासाच्या मुद्द्यावर विकासासाठी जे साथ देतील आणि जे मदतीला धावून येतील असाच उमेदवार या प्रभाग क्रमांक 26 मधून तुम्हाला हवा आहे आणि त्यालाच तुम्ही मदत करणार आहेत.